नमस्कार, ULTIMATE आरोग्य या माझ्या आपल्या सगळ्यांच्या लाडक्या चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करते. आज स्वाधिष्ठान चक्राचा तिसरा भाग आपण बघतो आहे. स्वाधिष्ठान चक्राचं जे आता आपलं घ्यायचं राहिलंय तो भाग असा आहे की स्वाधिष्ठान चक्राचं प्रतीक आणि त्याचा बीजमंत्र. मी आता तुम्हाला चित्र दाखवते आहे. स्वाधिष्ठान चक्राचं जे प्रतीक आहे त्यात चिन्ह असं आहे की मध्ये दोन गोल आहेत आणि त्याच्यामध्ये एक चंद्रकोर आहे आणि 6 पाकळ्या आहेत. काय असेल याचा अर्थ? मी अगदी सुरुवातीला चक्र आणि त्यांची प्रतीकं घेतली तेव्हा वर्तुळ, चौकोन या सगळ्यांचे अर्थ काय आहेत हे सांगितलं होतं. एकत्रितपणे त्यांचा अर्थ काय आहे हे जर बघितलं तर जो ढोबळ अर्थ सांगितला जातो तो वेगळा आहे. मला स्वतःला मी जेव्हा जेव्हा या प्रतीकांकडे बघते तेव्हा खूप काही नवीन सुचत राहतं. पण जो ढोबळ अर्थ सांगितला जातो तो असा आहे की वर्तुळ म्हणजे संपूर्ण, हे जग संपूर्ण आहे, हे विश्व संपूर्ण आहे, वर्तुळाकार आहे पृथ्वी आपली. त्याच्यामध्ये पुन्हा एक गोल आहे जे आपलं छोटं मर्यादित विश्व आहे ते. त्याचा दुसरा अर्थ असा लावला जातो की जन्म, मृत्यू आणि पुनर्जन्म असा त्याचा त्या दोन वर्तुळांचा अर्थ आहे. आणि चंद्रकोर जी त्यातली आहे ती आपल्या मानसिक स्थितीशी संबंधित आहे. भावनिक स्वास्थ्याशी हे स्वाधिष्ठान चक्र खूप कनेक्टेड आहे. जलतत्व हा त्याचा मूलतत्व आहे, त्यामुळे जल आणि चंद्र यांचा संबंध आपल्याला माहिती आहे. चंद्राचा संबंध भावनिक स्थितीशी किती असतो तेही आपल्याला माहीत आहे. आपल्याला माहिती आहे की ज्यांना मानसिक विकार आहेत किंवा ज्यांना वेडाचे झटके येतात त्यांना अमावस्या पौर्णिमा या ह्याला जास्त त्रास होतो, किंवा मूड स्विंग्स जे होतात ते अमावस्या पौर्णिमा किंवा चंद्राच्या कलांनुसार बदलतात. तसंच पाण्याच्या भरती ओटीचं आहे, म्हणजे चंद्र हा जलतत्वाशी घनिष्ठरित्या निगडित आहे आणि म्हणून ती चंद्रकोर तिथे आहे. दुसरा मला असा अर्थ असं वाटतं की विश्व ह्या म्हणजे आपलं जे विश्व आहे, आपण आपला अंतरात्मा आणि तो परमात्मा, हा आपला अंतरात्मा हा त्या परमात्म्याचा भाग आहे. बिंदूमध्ये सिंधूमध्ये बिंदू, तसं काहीसं ते दोन वर्तुळ दाखवत असावेत असं मला वाटतं स्वतःला. आणि त्याच्या भोवती त्या 6 पाकळ्या आहेत. त्या 6 पाकळ्या म्हणजे काय, तर आपल्या शरीरातले जे दुर्गुण आहेत, ज्या वाईट भावना आहेत, ज्या 6 आहेत षड्रिपू, ते म्हणजे त्या 6 पाकळ्या.
कारण आपण मूलाधार चक्र बघितलं, मूलाधार चक्रामध्ये पशुयोनी आणि मानव योनी यांच्या सीमारेषेवर असलेलं ते चक्र आहे. मानवी संवेदनाचा जन्म जिथे होतो तिथे ते चक्र आहे आणि त्याची अभिव्यक्ती जिथून सुरू होते ते चक्र म्हणजे स्वाधिष्ठान चक्र. म्हणजे मानव योनीमध्ये आपण प्रविष्ट झालेलो आहे, आपली गती मोक्षाच्या दिशेने चालू झालेली आहे. एक मला थोडंसं विषयांतर करून असं बोलावंसं वाटतं की अनेक जण असं म्हणजे आता मी पर्सनल नंबर देते त्याच्यामुळे अनेक जण पर्सनल व्हॉट्सॲपवरही माझ्याशी संपर्क साधतायत. आध्यात्मिक उन्नती म्हणजे काय असा प्रश्न काहींनी मला विचारलाय. अहम ब्रह्मास्मी म्हणजे देव वेगळा नाहीये, मीच देव आहे. हा साक्षात्कार आपल्याला होणं ही झाली आध्यात्मिक उन्नती. त्यासाठीचे मार्ग वेगवेगळे आहेत. मंत्रस्तोत्र ही तर ते साधनेचा एक भाग आहे, नामजप हा एक त्या साधनेचा भाग आहे, बीजमंत्रांचा जप हा सुद्धा त्या साधनेचा एक भाग आहे. कारण सप्तचक्र जेव्हा उद्दीपित होतील तेव्हाच ती कुंडलिनी ती भेदत भेदत वरती जाणार आहे आणि ती इथे सहस्रार चक्रापर्यंत जेव्हा जाईल तेव्हा तिचा संगम जो होणार आहे तो वैश्विक ऊर्जेशी होणार आहे. ती समाधी अवस्था. संसारात राहणारे आपण सर्वसामान्य त्या स्थितीपर्यंत पोहोचू शकत नाहीत, पण योगी पोहोचतात. ती झाली आध्यात्मिक उन्नतीची परम स्थिती. पण ती स्थिती गाठेपर्यंत आपण जन्म ज्याच्यासाठी घेतलाय, जे धडे घेण्यासाठी आपण या पृथ्वीतलावर आलेलो आहे, ते धडे घेत घेत आपल्याला पुढे जायचंय. त्यासाठी ही साधना आपल्याला मदत करते. त्यातला एक धडा हाही आहे की हे जे षडरिपू आपल्या मनात वास करून असतात त्यांचं निराकरण आपण जेव्हा करू तेव्हा मानव म्हणूनही प्रगती करू आणि आत्म्याचीही आपल्या प्रगती होईल, त्याची गती वर चढेल, कुंडलिनी वर चढेल. हे षडरिपू कोणते आहेत? राग, द्वेष, मोह, मत्सर, अहंकार हे सगळे जे आहेत आणि दुष्टपणा, हे सगळे जे आहेत हे ते षडरिपू आहेत आणि ते आपल्याला घालवायचे असा संदेश हा स्वाधिष्ठान चक्र आपल्याला देतो. हे झालं त्याच्या प्रतीकाचा अर्थ. म्हणून त्याला 6 पाकळ्या आहेत की मानवी संवेदनाचा जन्म झाला, आता अभिव्यक्ती होणार ती अशा नकारात्मक ह्याच्यानी नको होऊ दे, चांगल्या ह्यानी होऊ दे, त्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे. त्यामुळे आपला जो बीजमंत्र आहे स्वाधिष्ठान चक्राचा तो आपल्याला तिथे उपयोगी येणार आहे. स्वाधिष्ठान चक्राचा जो बीजमंत्र आहे तो आहे वम. या बीजमंत्राचा जप कसा करायचा तर मूलाधार चक्राच्या तिसऱ्या भागात बोलताना मी बीजमंत्राचा जप कसा करायचा हे अगदी सविस्तरपणे घेतलेलं आहे. प्रक्रिया तीच राहणार आहे.
फक्त मंत्र बदलणार आहे. त्यामुळे इथे तो मंत्र आहे वम. त्यामुळे वम हा मंत्र घेऊन तशीच प्रक्रिया करून आपल्याला ही साधना करायची आहे. किमान 108 वेळा तरी तो मंत्र म्हणायचा आहे. ज्यांनी तो एपिसोड बघितला नसेल त्यांनी तो कृपया जाऊन पहा. पुन्हा ती पुनरावृत्ती करण्याची गरज ना मला वाटत नाही, कारण वेळही त्याच्यात फुकट जाईल आणि आपल्या प्रत्येक एपिसोडला म्हणजे प्रत्येक चक्राच्या वेळेला तीच प्रोसिजर आपल्याला फॉलो करायची आहे. समजा तुम्हाला तेवढा वेळ देता येत नसेल की अगदी ती तशीच्या तशी प्रक्रिया आपल्याला फॉलो करता येत नसेल, तुम्हाला जसं करता येईल तसं करा, पण मन एकाग्र करून करा. सतत मनात तो जप वैखरी वाणीत जाऊ दे इतका तो जप करा, वम वम वम. पण ते असं घाईनी वाघ पाठीमागे लागल्यासारखं नाही करायचंय, श्वासावर लक्ष केंद्रित करूनच करायचंय. ट्रेनमध्ये उभे असल्या असल्या केलं तरी चालेल, पण ते तसं करायचंय. त्यांनी आपलं जे हे सगळे जे आधीच्या एपिसोड्समध्ये मी सांगितले की हे चक्र ब्लॉक झाल्यावर काय होतं किंवा त्याचा तोल गेला तर काय होतं, ते सगळे दोष दूर व्हायला त्यांनी आपल्याला मदत होईल आणि हे चक्र सक्रिय होऊन पूर्ण क्षमतेने त्याच्या फिरायला लागेल. आता आजची टीप, अनेकांना वजन कमी करायची समस्या असते तर अनेकांना वजन वाढत नाही ही समस्या असते, त्यांच्यासाठीची आजची टीप आहे. तर जर्दाळू रात्री पाण्यात भिजत घाला आणि तो जर्दाळू सकाळी मधली बी काढून टाकून तो जर्दाळू खा आणि ते पाणी पिऊन टाका, त्यांनी वजन वाढायला मदत होते. करून बघा, तुम्हाला त्याचा नक्की फायदा होईल. ही अशीच माहिती घेऊन मी दर शनिवारी आपल्या भेटीला येणार आहे आणि चुकवू नये असे काही घेऊन दर गुरुवारी सकाळी आपल्या भेटीला येणार आहे. दोन्ही हे आपण चुकवू नका. आपल्याला ULTIMATE आरोग्य लाभण्याच्या दृष्टीने ते फार महत्त्वाचं आहे. आपण ते कराल अशी आशा आहे, करा अशी माझी तुम्हाला विनंती आहे. तूर्त इथेच थांबते. धन्यवाद.